सर्जा आणि बकासुरी गाडी पलताना पाहायची आणि तुम्ही सांगितले प्रेक्षकांच्या मनातली गाडी आहे, तुम्ही एकदम कन्फर्म नाही सांगितले कोण पळणार, पण बघूया आता कमेंटमध्ये काय सांगतात लोक.
हां ठीक आहे, बघू.
चालेल, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
आज या बोनिवलीच्या भव्यदिव्य मैदानामध्ये कुठेतरी लोक सर्जाला शोधत होती, आज सर्जाना आला, काय सांगाल?
नाही सर्जा सव्वीस जानेवारी दिसेल आपल्याला.
सव्वीस जानेवारीचं काही नियोजन सांगू शकता का?
नाही, नियोजन केलेलं मैदानात नियोजन चांगलं नियोजन आहे.
भव्य दिव्य आपला देसाईचा जो हिंदकेसरी मैदान असा मुंबईचा जाणला जातोय, या मैदानामध्ये आपल्या सर्जाचं काय नियोजन काही सांगू शकता का?
जसं पुसेगावचं पंढरीवाडी असते तसं आपलं सावली मैदान देसाई म्हणजे मुंबईचं एक पंढरीच आहे ती, आणि तिथे सर्जाचं एक चांगलं नियोजन आहे. आणि जसं ते मन माणसांची मनातली जोडी आहे प्रेक्षकांच्या, ती जोडी पलताना दिसेल.
कुठेतरी लोकांची चर्चा चालू आहे बकासुर आणि सर्जा पळणार आहे, तुम्ही काय बोलाल?
ते तर दिसेल मैदानात बकासूर आहे का नाही.
सव्वीस जानेवारीच्या मैदानाची तयारी पण खूप जोरात चालू आहे, काय बोलाल त्या तयारीविषयी?
तयारी ते अतिशय सुंदर असतं, देसाईचं नियोजन पण अतिशय सुंदर असतं, त्याच्याबद्दल काय विषय नाही. त्यांचं नियोजन एकदम खट असतं नियोजन.
आज गाडीवर बसून शर्यती बघायचा आनंद घेता, काय बोलाल?
काय नाही, सर्जाने दिवस चांगले आणलेत. आज सर्जा काय पळाला नाही म्हणून ते दिवस आहेत, आज आनंद घेतो आज दादांच्या गाडीवर.
कुठेतरी बघा ना, आज मुंबईमध्ये ना आज या मैदानामध्ये सुद्धा चर्चा झाली की सर्जा आहे का, तर कुठेतरी आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट असेल.
नाही, सर्जा येणार होता या मैदानात, पण काही विश्वकानात नाही आला बैल. बैल सव्वीस जानेवारी येईल बैल.
सव्वीस जानेवारीला. आता सर्जा कुठे वर आहे का?
नाही, वरनं उद्या सकाळी येईल
म्हणजे इकडे आपल्या मुंबईलाच आहे ना?
मुंबईला.
मुंबईला. आणि कशी आहे तब्येत पाणी त्याची?
व्यवस्थित आहे, व्यवस्थित.
व्यवस्थित आहे ना? इतका नाव होतंय, आज अभिमानाची गोष्ट वाटत असेल, काय बोलाल दोन शब्द?
काय नाही, दिवस चांगले आहेत आज. सर्जा मुले दिवस अतिशय सुंदर आहेत आज, दिवस चांगले.
मोहिल शेठ, मागच्या मैदानामध्ये ना सर्जाची इथं गाडी पाहायला मोहिल शेठ असं तुमच्या गाडीवर बसलेलं, कुठेतरी मला वाटतं मोहिल शेठ जे सर्जाची गाडी पाहायला यायचं ना, आज त्याचप्रमाणे तुम्ही सुद्धा गाड्या बघतात. मोहिल शेठ बद्दल काय बोलाल?
ना, मोहित शेठ अतिशय मुलगा चांगला आहे, त्यांचं प्रेम आहे आमच्यावर, आमचं त्याच्यावर प्रेम आहे. दोन्ही बैल चांगली पळतात, सर्जा आणि बकासूर छोटे मोठे भाऊ बोलतात, आणि ती गाडी अतिशय सुंदर पळते.
बघा ना, त्या दिवशी एक मैदान झाला, तिथं जरी बकासूरनी गटाला मार्क आला होता, पण तुम्ही मला मुलाखत दिली, बकासूरच्या छोट्या भावाने गुलाल घेतला आणि खूप लोक आहेत या गोष्टीला एक या दिला.
तिथे बकासूरने मार्ग आला, थोडंसं हेच वाटलं का बकासूरने गटाला मार्ग आला, परंतु काही कारणास्तव दुसऱ्या बैलांनी तास पलटी मुलं केल्यामुळं घरी जावं लागलं, परंतु सर्जाने तिथे त्याची ती कमी भाषण दिली त्या मैदानात.
जो तात्यांचा मैदान होते ना, या मैदानाची खूप सारी चर्चा होती मुंबईला, काय बोलाल या मैदानाविषयी?
नाही, बोनिवलीचं मैदान बोललं ना ते अतिशय सुंदर पहिल्यापासून आहे, आणि या मैदानात आम्ही आवर्जून पहिल्यापासून येतो, परंतु त्यांचं नियोजन बियोजन सर्व हमेशा व्यवस्थित असतो.
मला वाटतं सर्जाची काही सुरुवात सांगा ना, सुरुवातीच्या कालामध्ये कुठल्या कुठल्या बैलामध्ये पळाला?
सर्जा पहिला जो पळाला ना तो आपले बोनिवलीचे प्रवीण पाटील यांचे पोलीसमध्ये पळाला, तिथे आपण चांगले दोन गुलाल प्राप्त केले.
त्याच्यानंतर आपला बालचा गजानन शेठचा पक्षा, त्याच्यामध्ये मग आपला बैल उजेडात आला.
म्हणजे कुठेतरी सुरुवात झाली ती एक म्हणजे वासराची सुरुवात झाली मोठ्या बैलामध्ये, तर ती बैला कुठेतरी आता ती पण चर्चेत आहे, पण तुमचा सर्जा खूप वर गेला, काय बोलाल?
काय चर्चेत गेलं, त्याच्या पळण्याची जी धमक होती, मालकांनी आम्ही नियोजन चांगले केले आणि बैलांनी जसे नियोजन केले जसं जसं नियोजन केले तसं तसं बैलांनी पण ते प्रयत्न केले आणि बैल पुढे निघत गेला.
आणि जे आता प्रवीण शेठचं नाव घेतलं, मग पुन्हा कधी पायऱ्यात दिसेल का जुना पायरा?
दिसेल, शंभर टक्के दिसेल, त्यांची इच्छा आहे,
शंभर टक्के. आणि बकासूर सोबत पण कधी ना कधी पलताना दिसेलच गाडी.
दिसेल दिसेल दिसेल.
चालेल, चांगला असा एक लवकरच आम्हाला पाहायला मिळेल जोड सव्वीस जानेवारीला. आतुरता राहील प्रेक्षकांना सर्जा आणि बकासुरी गाडी पलताना पाहायची. आणि तुम्ही सांगितले प्रेक्षकांच्या मनातली गाडी आहे, तुम्ही एकदम कन्फर्म नाही सांगितलं कोण पळणार, पण बघूया आता कमेंटमध्ये काय सांगतात लोक.
ठीक आहे, बघू.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.
जगदीश दादा नमस्कार.
नमस्कार.
आज या बोनिवलीच्या मैदानाविषयी काय बोलाल?
आज मैदान चांगलं झालं. अशी मैदाने होणे कालाची गरज आहे, कारण चांगलं मैदान आहे आज.
भव्य दिव्य आयोजन जरी नसला तरी पण एक आपले विष्णू शेठ पाटील पडलेगाव यांना भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी आजचा मैदान होता. आपल्या विष्णू शेठ पाटील पडलेगाव यांच्याबद्दल काय बोलाल तुम्ही?
ना विष्णू शेठ चांगला माणूस होता, कारण आम्ही कुठे पण असलो आम्ही त्या मोठे आमच्यापेक्षा वैयक्तिक मोठे होते सर्व ते, पण ते म्हणजे बैलगाडा क्षेत्र असो किंवा वयाने मोठे होते, पण चांगला माणूस होता. आणि आम्ही शंभर टक्के त्यांच्यासाठी एक भावपूर्ण श्रद्धांजली.
म्हणजे एखाद्या वेळी त्यांच्या म्हणजे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी तुम्ही तुमच्या सर्जाची गाडी पळवाल का त्यांच्या नावाने?
हो, लवकर शंभर टक्के पळवणार, एक मैदान पळवणार आम्ही.
कारण कुठेतरी बघा ना, आज एक वर्षाच्या आतच आपल्या मुंबईमध्ये झाले, घाटावर झाले, खूप सारे गाडा मालक आपल्यामधून निघून गेले, जसं आपले स्वर्गीय पंढरीशेठ फडके, त्याच्यानंतर आपले निंबाळकर सर, खूप साऱ्या लोकांच्या आठवणी राहून गेल्या. आज हे प्रेम भेटते, या प्रेमाबद्दल काय बोलाल?
नाही, प्रेम आहे, कारण बैलगाडा क्षेत्र आहे, त्याच्यामुळे बैल पळतो. आणि बैलगाडा क्षेत्रामध्ये असं आहे का नाते सर्व कोण मैत्री ही जास्त जपली जातात, कारण आले बैल पळतो, सर्वांचं प्रेम आहे.
अरुण दादाची आता मी थोडीशी मुलाखत घेतली. आज बोलतो आम्ही गाडीवर बसून बघतो ना शर्यती, कुठेतरी हे दिवस आम्हाला सर्जाने आणल्यात
हो, खरं सर्जाच्या मुलं आम्हाला हे दिवस आले का गाडीवर बसून शर्यती बघण्यासाठी.
शर्यती बघायचं. आज मला वाटतं इथं मैदानामध्ये सर्जाची चर्चा झाली, पण कुठेतरी सर्जा आज नाही आणला, तुम्ही काय बोलाल?
सर्जा नाही आला, सर्जा दोन दिवसांनी मुंबईला येणार आहे.
मुंबईला येणार आहे आणि सव्वीस जानेवारीचं काही नियोजन आता दादाने सांगितलं, प्रेक्षकांच्या मनातली गाडी पळेल, तुम्ही काय बोलाल?
ना लवकरच प्रेक्षकांच्या मनातली गाडी पळेल. बघूया आता सव्वीस जानेवारीला पारंपरिक मैदान आहे, जसं पुसेगावचं हिंदकेसरी मैदान, तसं आपलं सव्वीस जानेवारीचं सावली मैदान देसाई असते, त्या मैदानाला लवकरच आपण पळणार आहे.
चालेल, धन्यवाद.